काका अजित पवारांसंदर्भात केलेल्या वक्तव्यानंतर रोहित पवार चांगले चर्चेत आलेले आहेत. मला सुद्धा काकांचा आशीर्वाद घ्यावा लागतो असं मोठं विधान रोहित पवारांनी केलं आणि त्यामुळे रोहित पवारांच्या मनात चाललंय काय असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित करण्यात येतोय. बघूया.
पवार कुटुंबाला त्या कौटुंबिक विषयाच्या बाबतीत जर त्याचा इम्पॅक्ट येत असेल तर मला सुद्धा काकाला विचारावं लागतं आणि काकाचा आणि यांचा आशीर्वाद हा मला सुद्धा त्या ठिकाणी लागतो.
गेल्या काही दिवसांपासून काका शरद पवारांसंदर्भातल्या वक्तव्यावरून अजित पवार चांगलेच चर्चेत होते. दरम्यान आता रोहित पवारांनी काका अजित पवारांबाबत केलेल्या एका वक्तव्यानं सुद्धा चर्चांना उधाण आलंय. मला सुद्धा काकांचा आशीर्वाद घ्यावा लागतो असं विधान रोहित पवारांनी केलंय.
हे आता शेवटी व्यक्तिगत कुटुंबाचा एखादा निर्णय असेल आणि कुटुंब म्हणून पवार कुटुंबाला त्या कौटुंबिक विषयाच्या बाबतीत जर त्याचा इम्पॅक्ट येत असेल तर मला सुद्धा काकाला विचारावं लागतं आणि काकाचा आणि यांचा आशीर्वाद हा मला सुद्धा त्या ठिकाणी लागतो.
नोव्हेंबरमध्ये यशवंतराव चव्हाणांच्या पुण्यतिथीनिमित्त कराडमध्ये रोहित पवार आणि अजित पवारांमध्ये खुमासदार संवाद रंगला होता. यावेळी रोहित पवार दादांच्या पाया देखील पडल्याचं पाहायला मिळालं होतं.
बस दर्शन घे, दर्शन काकाचं. मी पण काकाचं घेणार, त्यांनी आणलं नाही रे मला, नाहीतर मी शाण्या थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं असतं? Best of luck, best of luck.
पाया मी माझे ते काका आहेत म्हणून मी पाया पडलो. विचारामध्ये भिन्नता आत्ता तरी आहे. शेवटी जी काही संस्कृती आहे, एक वडीलधारी व्यक्ती आणि माझ्या एकोणीसच्या इलेक्शनमध्ये त्यांनी मला खूप मदत केली होती आणि त्या अनुषंगाने माझे काका असल्यामुळे शेवटी संस्कृतीप्रमाणे पाया पडणं ही जबाबदारी आहे. कारण ही जी भूमी आहे, चव्हाण साहेबांची स्मृती ठिकाण आहे, या भूमीमध्ये तरी कुठलाही भेदभाव करून चालत नाही. इथं संस्कृती पाळणं फार महत्त्वाचं आहे. आम्ही तरी पाळतो आणि ते त्या ठिकाणी मी केलेलं आहे. मी त्यांचं दर्शन घेतलं. नाही झाली असती तर नक्कीच काही प्रमाणात वर खाली झालं असतं, उलटंही होऊ शकलं असतं. पण बारामतीमध्ये ते इतके अडकून पडले होते, त्यांना माझ्या मतदारसंघात येता आलं नाही. पण शेवटी ते मोठे नेते आहेत, निर्णय त्यांचा होता. पार्टी त्यांची आज आमदारकी जर बघितली, सगळ्यात जास्त आमदार हे त्यांच्यामध्ये तिथं निवडून आलेले, चांगली गोष्ट आहे. मी त्यांचं अभिनंदनसुद्धा केलेलं आहे.
चुलत्याच्या आशीर्वादानं बरं चाललंय, काका लोकांना विश्वासात घ्यावं लागतं अशी विधानं काही दिवसांपूर्वी अजित पवारांनी केली होती. दरम्यान लोकसभा विधानसभा निवडणुकीपूर्वी काकांवर टीका करणारे अजित पवार अचानक काकांचे गोडवे का गायला लागले अशा चर्चांना तोंड फुटलं होतं.
कर्म धर्म संयोगाने आई बापाच्या कृपेने, चुलत्याच्या कृपेने बरंच चांगलं चाललंय आमचं.
काही देऊ नका, फक्त प्रेम द्या, माझा नमस्कार घ्या, तुमचा नमस्कार करा, पायाही पडू नका. मी जाहीरपणे सांगतो, आजचे पुढारी पाया पडण्याच्या लायकीचे नाही. आणि काका कुतवळ, मी मगाशी एक रस्त्याच्या बद्दल सांगितलेलं आहे, त्याच्यात सहकार्य करा. मी बीडीओला सांगितलंय, मी तहसीलदारला सांगितलंय, मी पी आयला सांगितलंय, काकालाही म्हणलं विश्वासात घ्या, कारण काका लोकांना विश्वासात घ्यावं लागतं, त्याशिवाय पुढे चालत नाही. कारण काका लोकांना विश्वासात घ्यावं लागतं, त्याशिवाय पुढे चालत नाही. कारण काका लोकांना विश्वासात घ्यावं लागतं, त्याशिवाय पुढे चालत नाही. हे काका कुतवळांना, नाहीतर लगेच दादा घसरले, कुणावर घसरले नाही.
अजित पवारांच्या विधानांची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू असतानाच आता रोहित पवारांच्या वक्तव्यानं देखील चर्चांना उधाण आले. त्यामुळे पवार कुटुंबात नेमकं काय शिजतंय असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास, मुंबई.
Zee चोवीस तास.